नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं 29 ऑगस्टला एक महत्त्वाची जाहीर सूचना ही त्या ठिकाणी उपलब्ध झालेली होती. परंतु त्या दरम्यानच्या काळामध्ये आपण त्या संदर्भामध्ये कुठलेही अपडेट विद्यार्थी पालकांपर्यंत पोहोचवले नव्हते. परंतु जो शासन निर्णय आहे त्याला धरून एक महत्त्वाची नोटीस आहे, याचा महाराष्ट्रातील अनेक विद्यार्थ्यांना फायदा होणार आहे. त्यामुळे एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हाला मी या ठिकाणी शेअर करतो आहे. हा व्हिडिओ आपण इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल, ही जी जाहीर सूचना आहे याचा जो विषय आहे तो आहे सन 2025-26च्या शैक्षणिक वर्षासाठी अभियांत्रिकी, वैद्यकीय आणि इतर व्यावसायिक अभ्यासक्रमांमधील शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशासाठी जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्याकरिता SEBC आणि OBC उमेदवारांना 6 महिन्याची मुदत देण्याबाबत. आता हा विषय काय आहे नेमका? बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेतलेला आहे. तर SEBC आणि OBCचे जे विद्यार्थी आहेत, तर अशा विद्यार्थ्यांना व्हॅलिडिटीसाठी या मुलांनी अर्ज केलेले आहेत, यांच्याकडे रिसिप्ट आहे, रजिस्ट्रेशनसाठी या पावतीचा वापर करून रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. परंतु जेव्हा आता ॲडमिशनसाठी रिपोर्टिंग होती आहे, जसं की इंजिनिअरिंग असेल किंवा आता नर्सिंगची प्रवेश प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे, तर या ठिकाणी ॲडमिशनला जाताना किंवा मेडिकलचा एक राऊंड जाहीर झालेला आहे, दुसरा आता BMSचा लगेचच होईल, तर या ठिकाणी ॲडमिशनला जाताना Validity सर्टिफिकेट हे उपलब्ध करून द्यावं लागतं. जर तो विद्यार्थी SEBC किंवा OBC प्रवर्गातला असेल तर त्या ठिकाणी त्यांना आता मुदतवाढ देण्याच्या संदर्भामध्ये शासन निर्णय झालेला आहे. त्याच संदर्भातली ही नोटीस जी आहे ती CET सेलनं काढलेली आहे. तर आपण डायरेक्टली जाऊया शासन निर्णय काय आहे त्याच्याकडे. तर थोडक्यात एकदा हे वाचून घेऊया. राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षामार्फत अभियांत्रिकी, वैद्यकीय व इतर अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी प्रक्रिया राबवण्यात येतात. सन 2025-26 शैक्षणिक वर्षासंबंधी व्यावसायिक पदवी अभ्यासक्रमांना प्रवेशासाठी SEBC किंवा OBC प्रवर्गातून अर्ज सादर केले आहेत. परंतु सदर उमेदवारांपैकी काही उमेदवारांना जात वैधता प्रमाणपत्र प्राप्त करताना अडचणी येत आहेत. हे लक्षात घेऊन शासन निर्णय 26/8/2025 अन्वये SEBC व OBC प्रवर्गातील उमेदवारांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी प्रवेश अर्ज केल्याच्या दिनांकापासून 6 महिन्याची मुदत देण्यात येत आहे. याची सर्व संबंधितांनी नोंद घ्यावी, म्हणजे अर्थात कॉलेजने सुद्धा याची नोंद घ्यावी. आता खाली जाऊया आपण. मेन म्हणजे जो शासन निर्णय आहे तो नेमका काय आहे बघूया आपण. सन 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी अभियांत्रिकी, वैद्यकीय व इतर व्यावसायिक अभ्यासक्रमांमधील शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशासाठी जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्याकरिता उमेदवारांना 6 महिन्याची मुदत देण्याबाबत. तर हा विषय आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. यामध्ये डायरेक्टली आपण जे प्रस्तावना जी आहे त्याच्यामध्ये जाऊया.
शासन निर्णय जो झालेला होता मराठा आरक्षणाचा, राज्यात 26/2/2024 पासून SEBC आरक्षण अधिनियम 2024 लागू करण्यात आला. त्या अन्वये SEBC प्रवर्गातील शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशाकरिता व शासकीय सेवेतील सरळ सेवेकरता 10% आरक्षण विहित करण्यात आलेले आहे. तसेच या विभागाच्या शासन निर्णय 7/9/2023 अन्वये माननीय न्यायाधीश शिंदे समिती गठीत करण्यात आलेली असून सदर समितीच्या शिफारशीनुसार मराठा समाजातील काही विद्यार्थ्यांना नव्याने कुणबी, कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी जातीचे म्हणजे इतर मागास प्रवर्गाचे OBC जात प्रमाणपत्र प्राप्त झालेले आहे. SEBC आरक्षण अधिनियम 2024 राज्यात नव्याने लागू झालेल्या तसेच शासन निर्णय 7/9/2023 अन्वये माननीय न्यायाधीश शिंदे समितीच्या शिफारशीनुसार नव्याने कुणबी, कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी जातीचे म्हणजे इतर मागास प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र मिळण्याची कार्यवाही अद्यापही सुरू असल्याने सदर प्रवर्गातील काही विद्यार्थ्यांना जात प्रमाणपत्र अलीकडच्या काळात मिळालेले असल्याने त्यांना जात वैधता प्रमाणपत्र प्राप्त झालेले नाहीत. अशा विद्यार्थ्यांचे प्रवेश जात वैधता प्रमाणपत्राच्या अभावी अवैध होऊ नये म्हणून सन 2025-26 या शैक्षणिक वर्षाकरिता काही कालावधीची मुदत देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार शासन निर्णय खालीलप्रमाणे निर्णय घेत आहे. म्हणजे शासनाने खालीलप्रमाणे निर्णय घेतलेला आहे. काय दिलं आहे? राज्यात सध्या सुरू हे शासन निर्णय आहे जो की महत्त्वाचा पार्ट आहे. राज्यात सध्या सुरू असलेल्या सन 2025-26 या शैक्षणिक वर्षातील विविध शैक्षणिक संस्थांमधील व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी, विशेषतः अभियांत्रिकी, वैद्यकीय व इतर व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी SEBC व OBC प्रवर्गातील ज्या उमेदवारांचे प्रवेश निश्चित झालेले आहेत, परंतु सदर उमेदवारांपैकी काही उमेदवारांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यास अडचणी येत आहेत, हे लक्षात घेऊन साधारण 6 महिन्याची मुदत त्या ठिकाणी त्यांना देण्यात आलेली आहे. परंतु पुढे एक महत्त्वाचा विषय आहे, उमेदवारांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी प्रवेशासाठी अर्ज केल्याच्या दिनांकापासून 6 महिन्याची मुदत देण्यात येत आहे. सदर 6 महिन्यांच्या मुदतीमध्ये संबंधित उमेदवारांनी जात वैधता प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक राहील, अन्यथा अशा उमेदवारांचे प्रवेश रद्द होतील व त्याबाबत संबंधित उमेदवार जबाबदार राहतील. सो अशा पद्धतीचा हा शासन निर्णय आहे. तर मोस्टली बऱ्यापैकी कालावधी शासनाने उपलब्ध करून दिलेला आहे.
जे विद्यार्थी आत्तापर्यंत ज्यांनी रजिस्ट्रेशन केलं, ॲडमिशन प्रक्रियेत गेले, चॉईस फिलिंग केली, अलॉटमेंट मिळाली, रिपोर्टिंग केलं, पण Validity अजून उपलब्ध नसेल, विशेषतः SEBC आणि OBC प्रवर्गातील, त्यांच्यासाठी खरं तर हा एक शासन निर्णय दिलासा देणारा आहे. जे कोणी असे विद्यार्थी आहेत ज्यांनी रिसिप्टवर रजिस्ट्रेशन केलेलं होतं, व्हॅलिडिटीसाठी अर्ज केलेला आहे, परंतु Validity उपलब्ध झालेली नाही आहे, अशा विद्यार्थ्यांनी आपली ॲडमिशन प्रक्रिया रिसिप्टवर पूर्ण करून व्हॅलिडिटीसाठी मात्र जे आहे त्या ठिकाणी व्यवस्थित फॉलोअप घ्यावं आणि Validity लवकरात लवकर प्राप्त करून घ्यावी, जेणेकरून भविष्यामध्ये आपलं शैक्षणिक नुकसान होणार नाही. सो शासनाच्या वतीने एक अतिशय महत्त्वाचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. याचा अनेक विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी फायदा होताना आपल्याला पाहायला मिळेल. जे जे विद्यार्थी अशा परिस्थितीमध्ये आहेत अशा विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, हा शासन निर्णय शेअर करा, जेणेकरून जे काही विद्यार्थी बऱ्यापैकी तणावात आहेत, टेन्शनमध्ये आहेत, त्यांना थोडासा हा दिलासा मिळेल आणि त्यांची प्रवेश प्रक्रिया शांततेत मार्गी लागेल आणि जो काय कालावधी त्यांना वाढवून मिळालेला आहे त्या कालावधीमध्ये ते त्यांची Validity प्राप्त करू शकतील आणि त्याचा लाभ घेऊ शकतील. महत्त्वाची माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर केलेली आहे. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.